नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवशंभो करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण पोलीस प्रशासनमधील भारतासोबत परकीय देशांचे युद्ध सराव सविस्तररित्या या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, भारतासोबत असलेले परकीय देशांचे युद्ध सराव या संबंधित परीक्षेला एक किंवा दोन प्रश्न आपल्याला नक्कीच बघायला मिळतो. त्यामुळे आपण या ठिकाणी सर्व युद्ध सरावांचा अभ्यास करणार आहोत. तुम्ही जर पोलीस प्रशासनचे पाठीमागील भाग बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन पोलीस प्रशासनाच्या सर्व घटकांचा अगदी सुटसुटीतरित्या अभ्यास करू शकतात. सुरुवात करूया आजच्या या भागाला. विद्यार्थी मित्रांनो, हँड इन हँड हा युद्ध सराव भारतासोबत चीन या देशाचा आहे. दुसऱ्या क्रमांकाला मित्रशक्ती. मित्रशक्ती हा युद्ध सराव भारतासोबत श्रीलंका या देशाचा आहे. तिसऱ्या क्रमांकाला एकोवेरिन. एकोवेरिन हा युद्ध सराव भारतासोबत मालदीव या देशाचा आहे. चौथ्या क्रमांकाला कोकण शक्ती. कोकण शक्ती हा युद्ध सराव भारतासोबत यू के या देशाचा आहे. पाचव्या क्रमांकाला समुद्रशक्ती. समुद्रशक्ती हा युद्ध सराव भारतासोबत इंडोनेशिया या देशाचा आहे. सहाव्या क्रमांकाला सूर्यकिरण. सूर्यकिरण हा युद्ध सराव भारतासोबत नेपाळ या देशाचा आहे. सातव्या क्रमांकाला कांझीद. कांझीद हा युद्ध सराव भारत व कझाकिस्तान यांचा आहे. यानंतर मलबार. मलबार युद्ध सराव भारतासोबत अमेरिका, जपान व ऑस्ट्रेलिया यांच्यासोबत आहे. यानंतर झायद तलवार. झायद तलवार हा युद्ध सराव भारतासोबत यू ए ई यांचा आहे. यानंतर इंद्रा. इंद्रा हा युद्ध सराव भारतासोबत रशिया या देशाचा आहे. यानंतर अकराव्या क्रमांकाचा सराव म्हणजेच वज्रप्रहार. वज्रप्रहार हा युद्ध सराव भारतासोबत अमेरिका या देशाचा आहे. तर बारावा क्रमांक म्हणजेच अल मोहिद अल हिंदी हा युद्ध सराव भारतासोबत सौदी अरेबिया या देशाचा आहे. वरुणा युद्ध सराव हा भारत व फ्रान्स या देशाचा आहे. तर खंजर लष्कर हा युद्ध सराव भारत व किर्गिस्तान या देशाचा आहे. दस्तलिक हा युद्ध सराव भारत व उझबेकिस्तान यांचा आहे. तर सोळाव्या क्रमांकाचा सराव म्हणजेच झैर अल बहर हा सराव भारत व कतार या देशांचा आहे. यानंतर अजय वॉरियर हा युद्ध सराव भारतासोबत युनायटेड किंगडम यांचा आहे.
यानंतर डेझर्ट वॉरियर हा युद्ध सराव भारतासोबत इजिप्त या देशाचा आहे. त्यानंतर शक्ती युद्ध सराव भारतासोबत फ्रान्स या देशाचा आहे. तर शेवटी दोस्ती हा युद्ध सराव मालदीव, त्यानंतर भारत व श्रीलंका या देशांबरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, भारत व भारतासोबत परकीय देशांचे हे युद्ध सराव तुम्ही पाठांतर करा किंवा मग परत परत या युद्ध सरावांचं व या देशांचं वाचन तुम्ही या ठिकाणी करा, जेणेकरून परीक्षेत एक दोन मार्काला जो आपला प्रश्न येणार आहे त्याचं उत्तर तुमच्या नक्कीच लक्षात येईल. यानंतर पोलीस प्रशासनाच्या समोरच्या भागामध्ये म्हणजेच पोलीस प्रशासनाच्या शेवटच्या भागामध्ये, हो विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस प्रशासन हा संपूर्ण विषय आपल्या चॅनलवरती शिकवला आहे. तुम्ही जर पाठीमागील पोलीस प्रशासनचे भाग बघितले नसेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही पोलीस प्रशासनाच्या सर्व घटकांचा अगदी सुटसुटीत अभ्यास करू शकता. तर पोलीस प्रशासनाच्या येणाऱ्या भागामध्ये म्हणजेच तो पोलीस प्रशासनचा शेवटचा भाग असणार आहे, ज्यामध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दा घेतलेला आहे, महाराष्ट्रातील सर्व आर टी ओ क्रमांक व जिल्हे, कोणत्या शहराला कोणत्या जिल्ह्याला कोणता आर टी ओ क्रमांक आहे याची सविस्तररित्या माहिती आपण पोलीस प्रशासनाच्या पुढील भागामध्ये घेणार आहोत. त्यामुळे पोलीस प्रशासनाचा समोरील भाग बघायला विसरू नका व अशाच माहितीपूर्ण उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.